जालन्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शासकीय कापूस खरेदी केंद्राचा आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते शुभारंभ. आज दिनांक 17 रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शासकीय कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ झाला आहे. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत भारतीय कापूस निगम लिमिटेडतर्फे शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं आहे. या केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कापूस शासनाच्या आधारभूत किमतीनुसार खरेदी केला जाणार असून खाजगी व्यापाऱ्यांकडून होणारी पिळवणूक थांबण्यास मदत होईल.
हे बघ, आता सीसीआयने कापूस खरेदीला सुरुवात केलेली आहे. शेतकऱ्यासाठी अत्यंत आनंदाची, समाधानाची बाब आहे. सीसीआयने 8060चा भाव या ठिकाणी काढलेला आहे आणि तो भाव मॉइश्चरप्रमाणे, मॉइश्चर जर असेल तर मग तो भाव कमी होईल. परंतु आज तीन गाड्या आल्या, तिन्ही गाड्याला आम्ही 8060चा भाव दिलेला आहे. निश्चितपणे एक चांगला हंगाम शेतकऱ्यासाठी राहील असं मला वाटतं.
मागच्या वर्षीची काय परिस्थिती होती?
मागच्या वर्षी एकरी 12 क्विंटल घेण्याची तशी शासनाने निर्णय घेतला होता, परंतु यावेळेस एकरी आता 4 म्हणजे 5 क्विंटल हा कापूस घ्यावा अशा प्रकारचा सीसीआयला निर्देश आहे. आज शेतकऱ्यामध्ये याबद्दल नाराजी आहे, हे सत्य आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा यामध्ये जे पहिलं होतं 12 क्विंटल एकरी, ते 12 क्विंटल यामध्ये ठेवलं पाहिजे. तर निश्चितपणे मी माननीय कृषी मंत्र्याशी आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याशी बोलतो. ताबडतोब त्वरित 12 क्विंटलची मर्यादापर्यंत हे न्यावं अशा प्रकारची विनंती त्यांना मी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी करेन.